नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
आरक्षण नाही, आरक्षण नाही, आरक्षण नाही. जय मल्हार.
धनगर समाज आक्रमक, लातुरात तब्बल चार तास रास्ता रोको. धनगर समाजाची अनुसूचित जमातीची अंमलबजावणी करण्याची मागणी. धनगर समाजाच्या अनुसूचित जमातीची अंमलबजावणी करावी या प्रमुख मागणीसाठी लातूर शहरातील नांदेड रोडवरील अहिल्यादेवी होळकर चौकामध्ये आमरण उपोषण करणाऱ्या अनिल गोयेकर व चंद्रकांत हजारे या दोन तरुणांना पाठिंबा म्हणून उपोषणाच्या सातव्या दिवशी चार जुलै रोजी सकाळी साडेदहा वाजल्यापासून दुपारी अडीच वाजेपर्यंत सकल धनगर समाजाच्या वतीने अहिल्यादेवी होळकर चौकामध्ये तब्बल चार तास रास्ता रोको आंदोलन केले. या रास्ता रोको आंदोलनामुळे लातूर नांदेड रोडवरील वाहतूक चार तास वाहतुकीची कोंडी निर्माण झाली होती. जिल्हाधिकारी यांनीच आंदोलनाच्या ठिकाणी येऊन निवेदन स्वीकारावे, त्यांच्याशिवाय इतरांकडे आम्ही निवेदन देणार नाही अशी भूमिका आंदोलनकर्त्यांनी घेतली होती. पण समाजातील काही नेत्यांनी प्रशासनाशी चर्चा झाल्यानंतर आमरण उपोषण चालूच ठेवून रास्ता रोको आंदोलन स्थगित ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला. पाच जुलै रोजी लातूर जिल्हाधिकारी यांच्या दालनामध्ये धनगर समाजाच्या प्रतिनिधीसोबत बैठक आयोजित करण्यात आल्याचेही यावेळी सांगण्यात आले.
ज्या समाजाची प्रगती पाहिजे असेल त्या समाजाचं प्रतिनिधित्व, तुमचं प्रतिनिधित्व राज्यकारभारात असलं पाहिजे. परंतु ते प्रतिनिधित्व नसल्यामुळे आज आपला बाजू मांडणारा, केंद्रामध्ये आपली बाजू मांडणारा खासदार धनगर समाजाचा एकही नसल्यामुळे आपल्या प्रश्नाकडे कुठे दुर्लक्ष केलं जात आहे.